WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
अतिग्रे तालुका हातकणंगले येथे पिण्याचे पाणी विहीर कुपा कार्पोरेशन सातारा व ग्रामपंचायत अतिग्रे ग्रामनिधी मधून पूर्ण झालेल्या मौजे अतिग्रे गावातील छत्रपती शाहू तलाव येथे नवीन विहीर बांधकाम उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. कुपा कार्पोरेशन सातारा यांनी अतिग्रे गावासाठी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर असताना अतिग्रे गावचे सुपुत्र माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री विजय गणपतराव कुंभार व अतिग्रे लोकनियुक्त सरपंच श्री सुशांत वड यांच्या विशेष प्रयत्नातून कुपा कार्पोरेशनचे सहाय्यक श्री नितीन देशपांडे साहेब यांच्या सहकार्याने कुपा कार्पोरेशन साताराचे अध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक माननीय श्री फरोख नरिमन कुपा यांनी अतिग्रे गावासाठी विहीर खुदाई करण्याकरता 10 लाख रुपये निधी दिला गेला व ग्रामपंचायत अतिग्रे निधीतून ही विहीर खुदाई बांधकाम करण्यात आली. या विहिरीचे पाणी संपूर्ण गावामध्ये ग्रामपंचायत पाईपलाईनद्वारे घरोघरी दिले जाते. आज या उद्घाटन सोहळा प्रसंगी अतिग्रे गावातून कुपा कार्पोरेशन सातारा या कंपनीचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले व विशेष म्हणजे विद्यामंदिर प्राथमिक शाळेतील मुलांनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत केले. तसेच या विहिरीसाठी विशेष सहकार्य लाभलेले अतिग्रे गावचे सुपुत्र सहाय्यक पोलीस आयुक्त श्री विजय कुंभार साहेब यांच्या मातोश्री श्रीमती सुगंधा कुंभार व कुपा कार्पोरेशनचे सहाय्यक श्री नितीन देशपांडे, अतिग्रे लोकनियुक्त सरपंच श्री सुशांत वड यांचे स्वागत व सत्कार ग्रामपंचायत व ग्रामस्थ यांच्यामार्फत करण्यात आला. तसेच या विहिरीसाठी विशेष म्हणजे खुदाई व बांधकाम करिता ज्यांनी चांगल्या प्रकारे हे विहिरीचे काम पूर्ण केले श्री संजय चौगुले व रवी जाधव यांचे स्वागत व सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये उपस्थित मान्यवर उपसरपंच कलावती गुरव, सदस्य भगवान पाटील, बाबासो पाटील, अनिरुद्ध कांबळे, राजेंद्र कांबळे, नितीन पाटील, सदस्य अक्काताई शिंदे, कल्पना पाटील, दीपाली पाटील, छाया पाटील, वर्षा बिडकर, ग्रामपंचायत अधिकारी बाबासाहेब कापसे, माजी सरपंच श्रीधर पाटील, पांडुरंग पाटील, तंटामुक्त अध्यक्ष दीपक पाटील, विद्या मंदिर मुख्याध्यापक राजकुमार भोसले सर, रुकडी केंद्रप्रमुख शशिकांत पाटील, जयवंत पाटील, बाबासाहेब शिंदे, माजी उपसरपंच विजय गोंधळी, धुळोबा पाटील, नारायण पाटील, प्रशांत गुरव, उत्तम पाटील, भरत शिंदे, अमर पाटील, प्राथमिक शाळेतील सर्व शिक्षक, स्टाफ, विद्यार्थी, ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.